आहे. नुसतंच ऐकणं एक आणि खरंच समजून घेणं की समोरच्याला काय म्हणायचं आहे तेही महत्त्वाचं आहे, आहे की नाही? तसं आपण समजून घेतलं ना समोरच्याला की समोरच्या मनात पण इच्छा निर्माण होते की त्यांनी आपलं ऐकून घ्यावं आणि समजून घ्यावं. ती पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. अजून एक म्हणजे विन टू विन. आपण नेहमी असं विचार करतो ना कुठली गोष्ट करताना की माझा फायदा काय त्याच्यात, पण माझ्या फायद्याबरोबर आपण असाही विचार करावा की समोरच्याला पण कसा फायदा होईल, समोरच्याचंही कसं भलं होईल आणि आपलंही कसं भलं होईल. आपण जेव्हा अशा गोष्टींनी असा विचार मनात ठेवून गोष्टी करायला जातो ना तेव्हा दोघांचंही चांगलं होतं आणि ती गोष्टही चांगली घडते आणि मग आपणही यशस्वी होतो, समोरचाही यशस्वी होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे स्किल्स वाढवत ठेवायला पाहिजे, आहे की नाही? आपण शिकलोय, नोकरी लागली आहे किंवा आता तुम्ही शिकताय, वर्गात पहिला नंबर दुसरा नंबर आलाय असं नाही, पुढच्या वर्षी परत कष्ट करून चांगलं हे ठेवायला पाहिजे. म्हणजे अभ्यास करायचा, पण दुसरं खेळायचं पण, खेळणं, फिजिकल ॲक्टिव्हिटी पण खूप महत्त्वाची आहे. आता त्यांनी प्रश्न विचारला तुम्हाला काय खेळायला आवडतं, that's very good to. तर तुम्हाला जे काय आवडतं ते खेळा. मोबाईल आणि टी व्हीचा टाईम कमी ठेवा, एकच तास. हां, कम्प्युटरवर पण शिकायचं जे आहे ते पण साधारण जे काही शाळेचं असेल ते, पण घरी जास्त मोबाईल टी व्ही करू नका. त्याच्याऐवजी काय तुम्हाला आवडतं ते खेळा छान. हां, हे वय खेळायचंच आहे आणि तब्येतही चांगली राहते. ओके, तर अशा चांगल्या सवयी जोपासत राहा.
बघा मॅडमने सात सवयी सांगितले तुम्हाला चांगले, ते लक्षात ठेवायचे. आपण ते पुस्तक आणू तुम्हाला वाचण्यासाठी. हा.
हो, छान पुस्तक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे प्रायोरिटाईज थिंग. आयुष्यात इतकी कामं पडली आहेत ना आपल्याला की आपल्याला दिवस पुरत नाही किंवा आपल्याला आपलं आयुष्यही पुरणार नाही, इतकी कामं आहेत, है ना? तर मग आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे, काय अर्जंट आहे, असं महत्त्वाचं करायचं, होय की नाही? आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी जे काही महत्त्वाचं आहे तेवढं महत्त्वाचं असं चांगलं करत राहायचं, है की नाही? तर अशा सात सवयी जोपासा, सगळ्यांनाच फायदा होतो. म्हणजे मीही अजूनही जोपासते, प्रयत्न चालूच आहे माझे पण. कधी कधी मी यशस्वी होते, कधी कधी नाही होत, पण चालतच राहतं. तुम्ही तसे जोपासत राहा तर तुम्हाला पण त्याचा खूप फायदा होईल.
टाळ्या वाजवा मॅडम. चला, पुढचा प्रश्न. चला, फास्ट चल चल लवकर.
तुम्ही डॉक्टर बनण्यासाठी काय केले?
वेल, डॉक्टर बनण्यासाठी एक तर माझ्या आईवडिलांनी मला प्रोत्साहन दिलं, नाही तर माझं गणित खूपच चांगलं होतं. मी तर गणित माझं पहिलं प्रेम असं म्हणते, गणिताला खूप आवडायचं मला. आणि पण डॉक्टर बनण्याचं हाही एक की जसं माझ्या पप्पांनी इथे रामकृष्ण मठ स्थापन केला, थोडी समाजसेवा झाली, तसं मलाही असं वाटलं की बाबा नोकरी करून पैसे तर सगळेच कमवतात, है की नाही, पण त्याच नोकरी करण्यातूनच जर काही सेवा झाली लोकांची तर अजून चांगलं आहे ना. तर मग माझ्या बुद्धीचा जरा उपयोग व्हावा म्हणून मग मी डॉक्टर ह्याच्यात जायचं ठरवलं. आणि लहान मुलांची डॉक्टर आहे मी, म्हणजे तुमच्या सगळ्यांची, कारण मला आवडतात लहान मुलं आणि तुमच्याबरोबर मी पण खुश राहते की नाही. स्वतःचा पण थोडा स्वार्थ असायला पाहिजे. मग माझं माझा आनंद आहे लहान मुलांबरोबर राहण्यात, म्हणून मग मी लहान मुलांची डॉक्टर झाले.
बघा आता लहान मुलांचे डॉक्टर आहेत आमच्याकडे. हा, <laughs> चला पुढचा प्रश्न.
आणि मी इंजेक्शन देत नाही, त्याच्यामुळे घाबरू नका मला, ओके? आमच्याकडे नर्स इंजेक्शन देतात, डॉक्टर देत नाहीत.
तुमचे शिक्षण कुठे झाले?
अ, माझे शिक्षण नगरमध्ये झाले, मग नंतर पुण्याला झालं डॉक्टरीचं शिक्षण आणि मग नंतर अमेरिकेचं लहान मुलांचं जे शिक्षण केलं मी तीन वर्षाचं, लहान मुलांचं डॉक्टर व्हायला, ते मी अमेरिकेत केलं.
तर अजून काय का कुणाला विचारायचं का? आणखी विचार. आमची पहिलीतली मुलगी.
ए, तू खूपच गोड आहेस ग. मी घरी घेऊन जाऊ का तुला?
नको.
चल ना तू अमेरिकेला माझ्याबरोबर.
अमेरिकेत अमेरिकेत कसं जावं लागते?
हो, अमेरिकेत उडून जावं लागतं. येतेस का तू? अगं विमान असतं मोठं, मग त्याच्यात बसायचं आणि मग जायचं. हं? विमानात खूप मूवी पण दाखवतात, पिक्चर दाखवतात, खूप करमणूक होते. येतेस का तू? नाही पडली तू अजून पण?
पंधरा ताससाठी.
चला विचारायचं कोणाला आणखी? आणखी प्रश्न विचारायचे का कोणाला? चल चला बिंदास विचार, तुम्हाला काय वाटतं ते विचारायचं. ताई बोलणार आहे तुमच्याशी.
तुमचे आदर्श कोण?
<laughs>
गहन प्रश्न विचारला मला.
गहन प्रश्न आहे. म्हणजे आता खूप महान व्यक्ती आहेत आणि किती लोकांचे नावं घ्यावे कमीच पडतील असं आहे ते. पण आईवडिलांपासूनच सुरुवात, त्यांनी खूप कष्ट केले. तसं जरी ते रोल मॉडेल म्हणतो ना, त्यांनी जसं कष्ट केलं तसं आपण आपल्या मुलांसाठी किंवा समाजासाठी कष्ट करणं ते महत्त्वाचं आहे. आणि मला बुद्ध आणि बुद्धांनी जे शिकवलं आहे ना, अष्टांगिक मार्ग, तुम्ही चांगलं राहा, चांगलं बोला, ध्यान करा, हे सगळं पण मला खूप आवडतं. तर तेही सगळं महत्त्वाचंच आहे आपल्यासाठी.
चला आणखीन आहे का कोणाला विचारायचं का? कोणाला विचारायचं का? चला मॅडमनी प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला व्यवस्थित उत्तर दिलं. तुमच्या ज्या मनाला शंका होत्या आणि मलाही छान सुंदर वाटलं की चला मुलं बोलती झाली आणि त्यांनी जे गोष्टी सांगितल्या त्या आपल्या आयुष्यात फार महत्त्वाच्या असतात. आपण त्यांनी त्यांचे खरंच आदर्श आई वडील इथं आपल्या समोर आहेत आणि सामाजिक सेवा करायची, लोकांची सेवा करता यावी यासाठी डॉक्टर त्यांनी डॉक्टर झाल्या त्या. दुसरं त्यांचं विशेष गणित आवडीचा विषय होता, ते I I T करून इंजिनियर झाले असते, I I T केलं असतं त्यांनी, पण त्यांनी जो समाजसेवेचा विषय होता त्या त्याचा विचार करून डॉक्टर ते झालेले आहेत. किती अभिमानाची गोष्ट आहे आणि ते आपल्या गावचे आहेत हे. आणि आज ते आपल्या शाळेत बसरवाडीच्या शाळेत आले. त्यांचा मुलगा आहे ओम, आणि ओम आपल्याला सगळ्यांना चॉकलेट देणार आहे. चॉकलेट खाणार आहोत आपण, आहे का नाही? आता बरं वाटलं का नाही चॉकलेट म्हणल्या सगळ्यांना? तुम्ही काय बोलत नाही, काय कळत नाही बाबा, तुमचं हास्य नाही काय नाही. चॉकलेट आलं तरी हसा की जराशी.
आहे का नाही? आता काय करायचं आता, अं, ताईंना आपण सत्कार घेऊ ताईंचा आणि ताईंना एक कबड्डीची मॅच दाखवू मुलींची आणि मुलांची, ओघ दोन मिनिटाची. हा, म्हणजे ताईंना एक गाणं, एक कबड्डी मॅच असं सगळं. आणि या ठिकाणी आपल्याकडे आपल्या ग्रामपंचायत सदस्य बाप्पू पिंपरे आलेत, त्याचबरोबर जे सामाजिक काम करतात ताईंचे बंधू त्या ठिकाणचे अमोल काळे पाटील, त्यांचे वडील भास्कर काळे पाटील या गावचे शिऊरचे सरपंच होते, त्यांनी फार मोठे योगदान दिलेले. काकांचंही वसंत काळे पाटील, एक लक्ष द्या इकडे, चॉकलेटकडे लक्ष देऊ नका, चॉकलेटपेक्षाही महत्त्वाचं बोलतोय मी. तर काकांनी या गावात फार मोठं योगदान दिलंय, जे मठ स्थापन केला. मठ माहिती आहे ना सगळ्याला? गेलता का मठावर तुम्ही? काय केलं मठावर तुम्ही? कशासाठी जायचात? कुणी दवाखान्यात गेला असेल, कुणी मठातल्या कार्यक्रमाला गेला असेल, आहे की नाही? तिथे वेगवेगळे कार्यक्रम होतात आणि आपण नेहमी मठाशी संपर्कात असतो. तो मठ स्थापन करण्याचं काम काकांनी केलेलं आहे आपल्या गावात. वेगळे वेगळे प्रत्येक वेळेस काका काहीतरी आले की त्यांच्या डोक्यात काहीतरी लोकांचं भलं करावं असं डोक्यात असतं. त्यांचीच कन्या आज अमेरिकेतून काही शाळेंना, नगर जिल्ह्यातल्या असो किंवा त्यांच्या संपर्कातल्या शाळेंना असो, त्यांनी त्या शाळेशी संपर्क केला, त्या मुलांशी बातचीत केली, त्याच्यामुळे उत्साह वाढतो मुलांचा. आणि त्यांनी एक सांगितलं की पॉझिटिव्ह राहायचं, सकारात्मक राहायचं, प्रत्येक गोष्ट चांगली होत असते. हे संदेश आहेत, हे यशस्वी माणसाचे संदेश असतात, हे आपण डोक्यात ठेवलं पाहिजे. आता आपण ग्रामपंचायत सदस्य यांना मी विनंती करतो की त्यांनी ताईंचा आपण आम्ही ताई मी एक पुस्तक लिहिले पंच नावाचं, की वडिलांचं नाव पंढरीनाथ चव्हाण म्हणून पंच लिहिलं, जे भाऊंचे मित्र आहेत भास्कर भाऊंचे, ते दोघंच, ते सरपंच असताना हे उपसरपंच होते, ते वाढले वारले दोन वर्षापूर्वी. तर त्यांच्या नावाचं एक पंच नावाचं पुस्तक मी आता नऊ डिसेंबरला त्याचं प्रकाशन केलं आणि ते इतकं फेमस झालं की एका महिन्यात पाचशे प्रती गेल्या त्याच्या.
किती चांगलं.
हा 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 आणि मग.
पप्पांनी सांगितलं मला, खूप छान आहे.